पडल्या म्हणतो खाऊ का तुला? आता काय गु खातो का नालाय का? दोन गोजीरवाणी पोर रे, दोन गोजीरवाणी. याच्या पॅन्डीला चेन नाही रे, चेन नाही. कापून टाकेल ना फाडून टाकेल. हागत काय ना मुतत काय ना वकत काय तोंड घ्या. आणि तुम्ही नवरदेव नाही होणार, तुम्ही असेच गणपती पुढे. हा बजाव भोंगू भोंगू भोंगू. आणि तुम्हाला दारू नाही मिळेल ना, तुम्ही तुमचाच गला साथ पियाल. हे कलियुग आहे, हे नालायकांचं युग आहे. इथे माल करायला त्रास होणार, बेवड्याचा सत्कार होणार. मी यांना अशाच काऱ्या गोऱ्या खाट्या म्हशी सुकले जनावर, हाना लिंबू पिळू, हाना लिंबू पिळू पिळू. मग एवढी बैल चालली, कुंभमेळ्याला चालली, याही आणली नालायक धाबेव. यानंतर दोन वर्षापूर्वी एक गाणं आलं, दोन तीन वर्षापूर्वी एक फेमस गाणं जातं शांताबाई. इतकं फेमस झालं का घराघरामध्ये ते गाणं खूपच हिट झालं. शांताबाईला काही सिने कलाकार प्रपोज करायला गेले असते तर कशा प्रकारे प्रपोज केला होता? सर्वप्रथम सयाजी शिंदे प्रपोज करतात, बघूया सयाजी शिंदे.
हे रूपाची खान नजरेचा बाण बिनकामानं मारते चक्रा तुझा का नकरा इकडून तिकडून. शांती भवानी लवकर हो बोल.
शांताबाई बोलते हट मेल्या. त्यानंतर निळू फुले साहेब सुद्धा प्रपोज करायला गेले. निळू फुले साहेब,
अगं, ग, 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 ग. रूपाची खान नजरेचा बाण बिनकामानं मारते चक्रा तुझा ग नकरा. ए भोंग्यावाले, अरे अरे, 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 अरे. बाई बाई, हे घ्या गुलाबाचं फुल, आता तरी हो म्हणा.
निळू भाऊ नाही, शांताबाई नाही बोलते. त्यानंतर आपले सुनील शेट्टी साहेब आलेले आहेत आपल्या स्टाईल मध्ये. सुनील शेट्टी,
रूपाची खान नजरेचा बाण बिनकामानं मारते चक्रा तुझा ग नकरा. इकडून तिकडून शांत.
शांताबाई त्यांनाही नाही म्हणते. अशोक सराफ,
वाटलंच वाटलं तिच्या आईला नाही बोलशील ती. शांताबाई चल मर्सडीज मध्ये तुला हॉटेलमध्ये नाश्ता करायला घेऊन जातो, यांच्या मागे लागू नको. हे बाबे.
यानंतर एक कोई मिल गया चित्रपट आपण पाहिला जातो, सर्वांचा आवडता लाडका हिरो ऋतिक रोशन.
मैं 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 रहा हूँ, मैं क्या लोग बहुत बुरे, मैं आऊंगा जरूर आऊंगा. हैला जादू कहाँ गया, चलो वडवली गाव में.
धन्यवाद, या ठिकाणी आपण मला बोलवलं.